नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात लक्ष्मी कशी येईल, धनामध्ये वाढ करण्याचा एक चमत्कारी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, या उपायाने तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल, लक्ष्मीची कृपा होईल आणि जेव्हा लक्ष्मीची कृपा होते तेव्हा आपल्या घरात सुख समृद्धीची कमी राहत नाही, पैसा टिकू लागतो, बरकत होऊ लागते. तर मित्रांनो, तुम्हालाही असा प्रश्न पडत असेल की आमच्या घरात पैसा टिकत नाही किंवा लक्ष्मीची कृपा नाही आणि लक्ष्मी कशी येईल, तर हा उपाय करा, तुमच्या घरात सुद्धा लक्ष्मी येईल, लक्ष्मीची कृपा होईल आणि लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास तुमच्या घरात होईल. तर मित्रांनो, हा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला कोणत्याही दिवशी करता येईल. सोमवारपासून रविवारपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मित्रांनो, हा उपाय सकाळी संध्याकाळी केव्हाही तुम्ही करू शकतात. महिला पुरुष कोणीही या उपायाला करू शकतात. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मूठ तांदूळ लागणार आहेत. ते एक मूठ तांदूळ घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरात बसायचे आहे. देवघरात मधोमध तुम्हाला ते तांदूळ ठेवायचे आहेत किंवा एखादी पाट ठेवून त्या पाटावर ते तांदूळ त्या पाटाच्या मधोमध ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो त्या तांदूळाच्या मधोमध ठेवायचा आहे. फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती. त्यानंतर लक्ष्मी मातेची हळद, कुंकू, अक्षत, फुलं वाहून पूजा करायची आहे. दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळायची आणि लक्ष्मी मातेला हात जोडून प्रार्थना करायची, हे लक्ष्मी माता, आम्ही तुम्हाला आमच्या घरात आमंत्रित करतो. आमच्या घरात तुमचा वास होऊ द्या, तुमची कृपा होऊ द्या आणि आमच्या घरात सुख समृद्धी नांदू द्या, एवढी प्रार्थना करायची आहे. आणि लक्ष्मी मातेची मूर्ती त्या तांदूळावर किंवा फोटो असेल तर तो फोटो तांदूळावर तिथेच ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्या दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तेव्हा मूर्ती लक्ष्मी मातेच्या जागी ठेवून द्यायची आणि ते तांदूळ एखादी कापडमध्ये बांधून किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ते तांदूळ ठेवून द्यायचे आहे. याने बरकत होईल, लक्ष्मीचा वास होईल. हा उपाय खूप सिद्ध आणि चमत्कारी उपाय आहे. तुम्हीही हा उपाय तुमच्या घरात नक्की करा, याने तुम्हाला खूप लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.